बाजूला! गणपती बाप्पा मोरया! ए, कोण आहे?
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कुठे आहे?
काय करतोस तिथे?
काय नाही, ते दंबूक आपला ब- बंदूक गन शोधतोय.
इडियट! बंदूक इकडे चालव का?
आवाज येतो रे बाबा. हे काय आहे?
कोणतरी सिगरेट टाकली असणार.
अरे सिगरेट नाही, चिरूट आहे चिरूट.
असेल बाबा, असेल.
चर्चिल ओढायचा ना. आई, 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 मग हा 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 त्याला काय होतं?
ए, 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 अरे चिरून नाही तो, तुला आठवत नाही का ट्रेनिंगच्या वेळी आपल्याला सांगितलं होतं? अरे रॉकेट लॉन्चर आहे तो. अरे फुटतो तो.
फुटतो.
हा.
चल, काय ते हातात घेऊन. आई, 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 हा, फुटला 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 फुटला.
ऐ, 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 नाही नाही फुटतो नाही, टाकून दे, टाकून दे.
टाकून दे, या.
अरे तिथे आपले लोक आहेत, तिकडे टाक, तिकडे टाक.
मग मग या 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 या.
हा.
लॉकेट, हं? या लॉकेटमुळे वाचलो.
दादा, हे घे गणपतीचं लॉकेट. हे तुझं सदैव रक्षण करेल. आणि लवकर ये, पण विजय होऊनच ये.
चला आता झोपूया आता.
I, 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 अरे बापरे, हे कोण आहे?
I, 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 I.
कोण कोण? कोण आहे? कोण? थांब, थांब, थांब. बजरंग बली, या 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 या. बजरंग बली.
अरे या अली,
किसने याद किया अली को? मेरा नाम है शेर अली.
तेरी कौन सी गली? इधर की गली कि उधर की गली?
उधर की गली.
तो इस गली में क्या कर रहा है? चल उस गली में जाके भूकना.
या अली.
या आली कोणतरी येईल. ही बंदूक काय फुलं टाकायला आणले? मार ना.
या गोळ्यामुळे बहुतेक माझा पाय जाणार आहे. मग आपण रस्त्यावर भीक मागायला मोकळे.
जाने वालो जरा.
जाने वालो जरा
काय चाललंय काय?
कोण आली?
मोड.
इथे गप्पा मारायला नाही, युद्ध करायला आलोय. पोझिशन्स घ्या.
हो सर.
मेजरनी सांगितलंय प्रत्येकाने दहा सैनिक मारलेच पाहिजेत.
कमॉन. दहा कसे मारायचे रे? काहीतरी आयडिया काढणार रे.
आली.
आली कुठे आली? आली
अरे काय मगापासून आली आली लावलंय. अरे आयडिया आली.
आयडिया आली, सांग सांग.
आ, आई, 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 आई.
बॅकवर्ड बॅकवर्ड. ये ये, तिकडे तिकडे बघू नको, डोळे सरळ कर, सरळ कर, हा, हा, सरळ कर.
करू नको रे, डांबरी गोळ्या मारतायत ते.
हा,
फायर! इकडे फायर!
हा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ दहा.
ठेव ठेव. नऊ दहा.
तुला सगळीकडे दिसत. वा वा वा. दहा म्हणजे माझा कोटा संपला, मी जातो.
ए, ए, रघु! हर हर महादेव. आ, एक दो तीन दस दस हो गए. अब रघु को देखता हूँ.
भारत माता की जय!
हर हर महादेव! शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! भारत माता की जय!
मराठा बटालियनने दासची चौकी ताब्यात घेतली. हिंदुस्थानी सैनिकांचा चौकीवर ताबा. मराठा बटालियनची उल्लेखनीय कामगिरी. सुभेदार अमर भोसले यांनी आपला जीव धोक्यात टाकून चौकीवर ताबा मिळवला.
पाहिलं का आपला अमर आणि त्याच्या साथीदारांचा केवढा हा पराक्रम.
आज त्यांच्या आत्म्याला किती अभिमान वाटेल आपल्या पुत्राचा.
Sir sir yes sir.
Sir, ही इम्पॉर्टंट फाईल.
मी मीटिंगसाठी श्रीनगरला जातो, हेडक्वार्टर्सला. उद्या संध्याकाळपर्यंत परत येईन. हाय लेवलवर काही डिसिजन्स घेणार आहेत. Alpha company fall in. Alpha company, major साहेब महत्वाच्या कामासाठी हेडक्वार्टरला गेलेत. त्यांच्या आदेशाप्रमाणे ते येईपर्यंत आपल्याकडून कुठलीही हालचाल, कुठलीही ऍक्शन घेतली जाणार नाही. सर्वांच्या ड्युटीज नेहमीप्रमाणेच असतील. Any doubt?
No sir.
Alpha company line तोड. मिस्टर वाघ, तुम्ही तुमच्या पोस्टवरती जा, मी माझ्या राऊंडवरती जाऊन येतो. Yes sir.
म्हणे ऍक्शन घ्यायची नाही. त्या मेजरने याला चार्ज दिल्यापासून स्वतःला वाघमारे समजायला लागला कॅप्टन.
खरंय तुझं. मला वाटतं त्याला अरब देशात पाठवलं पाहिजे.
हो, म्हणजे उंटावर बसून पाठीला कुबड येईल तेव्हा कळेल.
थांब, असं थांब, असं थांब.
कशाला?
राण्याला बोलवतो, त्याला पाठीवर घेऊन जा अरब देशात.
Captain, captain.
काय चाललंय?
काय नाही आपलं ते आज काय ऍक्शन घ्यायची नाही, मग आम्ही स्वयंपाक खोलीत जाऊ का?
No no drama.
Sorry sir.
No firing, no firing.
Sir, मी फ्रंट Position.
म्हणतात ना की त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
याने कुत्ते की दुम तेरी की तेरी.
हा म्हणजे काय?
उभा राहा मग कळेल.
उभा राहा तुम्हाला काय तू म्हणतोस ते बरोबर आहे.
काय
कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी.
म्हणजे काय?
उभा राहा म्हणजे कळेल. हा जा जा बरं.
हो सर, आपला एक एक जवान मरतोय. सर, फायरिंगची ऑर्डर द्या.
मेजर वाघमारेंचा आदेश आपणास मोडता येणार नाही. त्यांच्याशी माझा संपर्क सुरू आहे. हॅलो हॅलो हॅलो, संपर्क संपर्क होईपर्यंत थांबावं लागेल.
तोपर्यंत आपले सैनिक फुकट मरतील. सर, ऑर्डर द्या. सर, ऑर्डर द्या.
हॅलो हॅलो.
सर प्लीज ऑर्डर द्या. माझा ऐका सर, फायरिंगची ऑर्डर द्या सर.
शिवरायाचे वंशज आम्ही, सह्याद्रीचे शूर मावळे, हर हर महादेव असे आमचा नारा, भारत असे हमा प्यारा.
स्वतंत्रता संग्राम ने की ब्रिटिश राज्य की समाप्ती. सर, हे असं चालत राहिलं तर आपल्यापैकी कोणी जिवंत राहणार नाही. ऑर्डर द्या सर.
अमर, अमर, परिणाम वाईट होतील.
मला त्याची पर्वा नाही, पण मी माझ्या जवानांना मरू देणार नाही.
अमर.
हिंदुस्तान जिंदाबाद. भारत माता की, भारत माता की.
अमर, तुझी हिंमत कशी झाली माझा हुकूम मोडण्याची?
सर, फायरिंग त्यांनी आधी सुरू.
Shut up! You have disobeyed my orders. You are off the duty for further action.
Sir.
Captain Rane, त्याच्याकडचं शस्त्र काढून घ्या
सर.
आणि कॅम्प त्रासच्या दिशेने शिफ्ट करा. सर. अल्फा कंपनी लाईन तोड.